चला नमस्कार.
उद्या तानाजी सावंत जर इथं विकास नाही केला, कुठलंही तुमचं काम केलं नाही, त्याला विशीच्या आत येऊ द्यायचं नाही, हे मी स्वतः तुम्हाला सांगतो. हा थांबा थांबा, एक ध्यानात घ्या. अहो असं नसतं साहेब, ते नाही आलं लक्षात तुमचं, तुम्ही बसा, तुम्ही टेक्निकल आहे, तुम्ही बसा, मी इंजिनियर आहे स्वतः, तुम्ही खाली बसा. आलं लक्षात? आपण विकासाचं बोलायला आलोय, आपण विकासाचं ऐकायला कुणाची तरी सुपारी घेऊन इथं बोलायचं नाही, कुणाची तरी सुपारी घेऊन चांगल्या कामात मिठाचा खडा टाकायचा नाही. हे शांत बसा, बसा, कळतं आम्ही बी उडत्याचे नसतो, आलं का लक्षात? त्याच्यामुळं आपापल्या आपापल्या ह्याच्यात अवकातीत राहून बोलायचा, अवकातीत विकास करून घ्यायचा. ते बसणार आहेत आणि तीन किलोमीटरचं पाणी त्या ठिकाणी थांबणार आहे. सगळ्या गावाला माहिती आहे, म्हणून सांगतो एक कुठला तरी आपली सुपारी घेऊन मी बोलणारे लोक असतात, मला, मला काय फरक पडत नाही त्याचा.
गावभेटीदरम्यान महाराष्ट्राचे मंत्री एका गावाच्या भेटीला जातात आणि गावातला लोक बसलेले असतात. त्या लोकांमध्ये सन्माननीय मंत्री साहेब सांगतात की बाबा पाहुणे रावणे बघू बघून त्यानंतर व्यक्ती बघून भावनिक होऊन मतदान करायचं नाही. म्या बी काम केलं नाही तर माझ्यासमोर पण एक फुल्ली मारायची नाही. तुमच्या इथं लोक येतील, उद्घाटन करतील, नारळ फोडतील आणि पुन्हा ते दिसणार नाही. तुमचेच काही लोक त्यांच्यासोबत सामील होतील. एवढ्यात एक शेतकरी उठतो आणि त्याची समस्या मांडायला असतो. पहिली तर गोष्ट लोक त्याला उठू देत नाही, तरी तो उठण्याचा प्रयत्न करतो आणि उठत असताना वाटतंय बाबा आपण बोललेलं लोकांना ऐकू जावं, पण त्याच्यातले गावातलेच दलिंदर त्यांना खाली दाबतात. त्यानंतर होणं तो म्हणतो की बाबा जे गेट तुम्ही बसवणार त्या गेटच्या बाहेरून पाणी गेल्यावर काय? तर साहेब म्हणतात मी ऐकून घेतो याचा अर्थ असा नाही, मी बी इंजिनियर आहे, तुम्ही खाली बसा, उगी लोकाची सुपारी घेऊन इथं चांगल्या कामात खडा टाकू नका, अशी मंत्री साहेबाची भाषा आहे. त्यानंतर त्या शेतकऱ्याला लोक दाबतात, खाली बसवतात, त्याला उठू देत नाही, खाली बसून बोल, खाली बसून बोल. वयवर्ष आजोबाचं पन्नास साठ असेल, मंत्री साहेब तो शेतकरी आहे, चला त्यांना कळत नाही बोलायचं काय, है ना. तुम्ही म्हणता पुन्हा मी इंजिनियर आहे, मग तुमचं काम तुम्ही शिकलेले आहेत, तर शिकण्याचा अर्थ असतो वडीलधाऱ्यांना सन्मान देणं, वडीलधाऱ्यांचा सन्मान करणं. त्यांच्या गावात जाऊन तुमचं काम होतं. समजा दोन मिनटं तुम्ही ऐकून घेतलं असतं, झालं काय असतं? पण तुम्ही ऐकणार कसे? प्रश्न इगोचा आहे, प्रश्न आपल्या लाल दिव्याच्या गाडीचा आहे, प्रश्न आपल्या सुधारलेल्या प्रशासनाचा आहे, प्रश्न गावातले चार पाच आपणच ठेवलेले आहेत त्यांचा आहे. आणि मग आपण ऐकून कसं घेणार? काय ऐकून घेणार? तो शेतकरी आहे ना, तो करू बी काय शकणार आहे? म्हणून आपली भाषा सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मिठाचा खडा, आजकालच्या महाराष्ट्राचं राजकारण पाहिलं तो कोण मिठाचा खडा टाकलाय आणि सध्या महाराष्ट्रात काय चालू आहे याचा विचार तुमचा तुम्हीच करा. पण इथून पुढे तरी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची महत्त्वाची गोष्ट अवहेलना होणार नाही, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा अपमान होणार नाही. कारण मीठ असो का तुमच्या घरातले गहू तांदूळ असो, हा उत्पादक तो शेतकरी आहे, त्याचा सन्मान तुम्हाला नाही तर या देशातल्या प्रत्येकांना करावा लागेल. म्हणून तुमची भाषा त्यानंतर त्या शेतकऱ्याचा अवमान, याचा विचार देखील तुम्हाला करणं गरजेचं आहे. तुम्ही मी इंजिनियर आहे, त्यानंतर उडत्याचे आम्हाला बी मोजता येतात, ही भाषा तुमची योग्य नाही. कारण त्या माणसाचं वय तुमच्यापेक्षा दहा पंधरा वर्षांनी मोठं आहे. तुम्ही संयमानं घेतला असतं, त्या माणसाचा सन्मान केला असता तर नक्कीच महत्त्वाची गोष्ट तुमचाही सन्मान आमच्या नजरेत वाढला असता. राहिली गोष्ट, आम्ही कोणत्या पक्षाच्या सतरांजा उचलणारे नाहीत, नाही तर अलीकडं खाली भुकणारे आहेत कमेंटमध्ये की नाही सर तुम्ही त्या पक्षाची बाजू घेतली की या पक्षाची बाजू घेतली. त्या गावात धोत्रावाले, टोपीवाले आणि फेट्यावाले जोपर्यंत लोक आहेत तोपर्यंत संस्कृती आहे. मग आपल्या वडिलाच्या वयाला एखादा मंत्री असो का संत्री असो का कोणी असो, तो जर तारतम्याची भाषा सोडून बोलत असेल तर आपल्याला त्या गोष्टीची चीड यायला पाहिजे. कारण मी पण एक शेतकऱ्याची अवलाद आहे, माबाप पण एक शेतकरी होता. मग आपलं काम आहे बाबा, संयम आम्ही बाळगलाय, तुम्ही चांगलं काम करताय, तुमच्या कामाचा सन्मान आहे, पण तुमच्या भाषेमध्ये तारतम्यता पाहिजे. तुम्ही एका शेतकऱ्याला बोलायलेत, विशेष म्हणजे तो वडीलधारा आहे, त्याला संयमानं बोला, समजून घ्या त्याची भूमिका काय. तुम्ही त्याला म्हणता की तू सुपारी घेऊन इथून आलाय, आता कोणता नेता बिना सुपारीचा बोलायलाय साहेब तुम्हालाही माहीत आहे. म्हणून विनंती, येणाऱ्या काळात तरी शेतकऱ्याच्या भावना समजून घ्या. सोयाबीनच्या भावासाठी मध्य प्रदेश सरकारमध्ये आंदोलन व्हायलेत, मोर्चे व्हायलेत, मग इथं एक नेता त्या गाव भेटीत म्हणला नाही किंवा सोयाबीन सहा हजार करा, ही भूमिका मांडायला तुम्हाला काय व्हायले? मग तुमचा फक्त बडे जाव, त्याच्यानंतर पोलीसवालेच त्या म्हाताऱ्याला उचलून न्यालेत, त्याच्यानंतर त्या आजोबाला त्यांचा मोबाईल घेतला, पुन्हा दिला, पण त्याला ती वागणूक जे द्यालेत ती वेगळी आहे. त्या गावात येऊन त्याच आजोबाला तुम्ही ओढत न्यायले, गावातले चार पाच दलिंदर पुन्हा त्यांना खाली बसवले, गावातले चार पाच जण ए गप बसा तुम्हाला कळतंय का? अरे नाही रे, गावातल्या तशा व्यक्तीचा सन्मान व्हायलाच पाहिजे, त्याची भूमिका ऐकून घ्या, तो काय दुसऱ्या तिसऱ्या पार्टीचा नाही. आणि राहिली गोष्ट पार्ट्या बिट्या गावाच्या बाहेर चुलीत घाला, कोणताही पक्ष असो, गावातल्या व्यक्तीचा गावातल्या व्यक्तीकडून सन्मान झाला पाहिजे. नेते बिते ते बाहेर येतील, दोन दिवस येतील, हवा करतील, पण गावातली कायमस्वरूपी हवा तुमच्या भावनिकतेची, तुमच्या एकात्मतेची, तुमच्यात असलेल्या एकोप्याची कायमस्वरूपी राहिली पाहिजे. सण समारंभ असेल काही असो, तुम्ही एकमेकाच्या घरी गेले पाहिजे. मोठ्या वडीलधाऱ्या माणसाच्या पोळ्याचा सण यायला उद्या परवा, आपण प्रत्येकजण पाया पडायचो ना, तो सन्मान आपण जपला पाहिजे. म्हणून गावातल्या एकोप्याला तडा जाऊ देऊ नका. नेते येतील जातील, पण तिथं गावातल्या वडीलधाऱ्यांचा नेत्याकडून नाही, कोणी येवो त्याच्याकडून सन्मान झाला पाहिजे. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला कळेल की सध्या कोणाला कशाचा इगो झालाय, कोणाला कशाचा अहंकार झालाय, ज्याचं त्याला जाणो. देवा फक्त विनंती आहे, हे आमचे मायबाप शेतकरी आहे का, यांची परिस्थिती जराशी बदलू दे, यांच्या पिकाला बरोबर हमी भाव द्या, योग्य दर द्या. आम्हाला कोणालाच समस्या सांगायची गरज नाही आणि तुम्ही आल्यावर आम्ही कुठल्या सभेला बी यायची गरज नाही. पक्ष कोणताही हो, आमचं कधीच भलं झालं नाही. प्रत्येकानं फक्त डायलॉगच आणलेले आहेत, ते डायलॉग थोडे कमी करा आणि आमच्या सोयाबीनला जरासा भाव द्या. शेतकरी जगला पाहिजे याचा विचार सर्वांनी करावा. इथून पुढं गावात विधानसभेची वर्दळ चालू आहे. नेत्यांनी गावात जात असताना गावातल्या सामान्य नागरिकांनी, शेतकऱ्यांनी प्रश्न विचारल्यावर आपल्या भाषेला बरोबर लगाम लावा आणि शेतकऱ्यांच्या उत्तराला सन्मानानं उत्तर द्या, ही कळकळीची विनंती. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.